मराठी महाराष्ट्राचा अभिमान, उद्योजकांचा सन्मान. मराठी महाराष्ट्राचा अभिमान.
Ladies and gentlemen, let's welcome. We have Kishori Shahane here. जोरदार तालियों के साथ में.
सुधीर यांनी आम्हाला इथं आमंत्रित केलं आणि आज हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि तुमच्यामुळेच हा योग जुळून आला की आज माझी यांची ओळख होत आहे. खूप खूप धन्यवाद. आणि खरं तर रिसील डॉट इन प्रस्तुत महाराष्ट्र उद्योग भूषण पुरस्कार जो आहे तो अतिशय प्रतिष्ठित लोकांनाच दिला जातो आणि त्याची निवडही खूप अगदी चोख.